नमस्कार मित्रांनो, शिंदे ॲग्रो फार्ममध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, हे सर आमच्या फार्मवर आले. तर सर, तुम्ही कुठून आलात, काय घेतलं?
नमस्कार, मी शिक्रापूरचाच रहिवासी आहे. मला शिंदे सरांचं मार्गदर्शन आणि त्यांची सर्व्हिस एवढी खूप आवडली, म्हणून मी त्यांच्याकडनं आज 1000 पक्षी ब्लॅक ॲस्ट्रोलॉपचे खरेदी केलेले आहेत.
हां. हं, हं,
तुम्ही नक्कीच या सेवेचा आनंद घ्या आणि सरांचं मार्गदर्शन घ्या.
हं. सर, तुम्ही 2-3 वेळेस आलो होतो, सरांसोबत भेटले, काय वाटलं सरांसोबत भेटून इथे येऊन तुम्हाला?
नाही, सरांचं बोलणं, मार्गदर्शन यामुळेच मी तर खरं आज पक्षी बुक केले आणि मला सर्व्हिस पण खूप आवडली.
हं. हां, हां.
तुम्ही या सेवेचा नक्की लाभ घ्या.
हां. तर बघू शकता, सरांनी 2-3 वेळेस सर इथे येऊन गेले, वेटिंगला थांबले होते सर. तर सरांनी 1000 पक्षी बुक केले होते, तर ते फायनली आज सरांना पक्षी भेटलेत. तर सर, तुम्हाला कसं वाटतं पक्षी भेटल्यावर?
आणि पिल्लांची क्वालिटी पण अतिशय छान आहे, त्यामध्ये काहीच वाद नाही आहे.
हां. हां.
आणि आपल्याला महिनाभरात रिझल्ट याचा उत्तम दिसून येईल, काय प्रॉब्लेम.
हां. चालतंय, धन्यवाद सर.